खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे पुत्र विलास भुमरे यांच्यावर मोठे आरोप करण्यात आलेत. आमदार विलास भुमरे यांच्या चालकाच्या नावे कोट्यवधींची जमीन असल्याचा दावा तक्रारदारानं केलाय. Parbhani त वकिलाच्या तक्रारीनंतर विलास भुमरे यांच्या ड्रायव्हरची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली आहे. हे प्रकरण काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. हैदराबादच्या सालार जंग कुटुंबातील वंशजांकडून ही जमीन गिफ्ट देण्यात आली. भुमरे यांच्या ड्रायव्हरला ही दीडशे कोटींच्या जमिनीची भेट मिळालेली आहे. तीन एकर जमिनीची किंमत तब्बल दीडशे कोटी रुपये आहे. Jalna रोडवरती दाऊदपुरामधील जमीन ही हिबानाम्यामध्ये ही भेट मिळालेली आहे. Parbhani तल्या एका वकिलाच्या तक्रारीवरून चौकशी सुरू आहे. ड्रायव्हर जावेद रसूल शेख याची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी होतीये. खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे त्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले. सालार जंग कुटुंब हैदराबाद स्टेटमध्ये निजामाचे पंतप्रधान होतं. वंशज मीर अजहर अली खान आणि सहा नातेवाईकांची या कागदावरती या हिबानाम्यावर सही आहे आणि वादग्रस्त हिबानाम्याची सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
बघितलं, एक साधा ड्रायव्हर ज्याला पाच पंचवीस हजार रुपये पगार असेल आणि हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल आणि ते भुमरेंच्याच ड्रायव्हरला. आता प्रशासन हा सालार जंग कोण आहे आणि हा कोण ड्रायव्हर आहे जो दीडशे कोटीची प्रॉपर्टी खरेदी करतो? मग तो दीडशे कोटीची प्रॉपर्टी भुमरे साहेबाचा ड्रायव्हर खरेदी करत असेल तर मला असं वाटतं मला ती या सगळ्या गोष्टीचा जनतेनं विचार करण्याची आवश्यकता आहे.
जरी माझा ड्रायव्हर असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? त्यामुळे राजकीय चिंतड उडवण्याचं काम राहतं. आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काय संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिबानामा केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंधित नाही.
या जमीन खरेदी प्रकरणात आता चालक जावेद रसूल यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे. हैदराबादच्या नवाबासोबत आमचे पंचवीस वर्षांपासून कौटुंबिक संबंध असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. चांगल्या संबंधांमुळे नवाबाच्या वंशजांनी आम्हाला जमीन दिली असं ड्रायव्हरनी सांगितलंय. संदीपान भुमरे, विलास भुमरे यांना याची कल्पना नव्हती असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या वडिलांचे आणि त्यांचे फॅमिली संबंध आहे, कुटुंब संबंध आहे आमचे. आम्ही त्यांच्याकडे जातो हैदराबादला, ते इथे येते, आले तर आमच्या इथं थांबते. माझे वडील असताना त्याच्यामुळं त्यांचे आमचे प्रेमाचे संबंध आहे आणि आमचे नाते गोते, त्याच्यामुळं त्यांनी मी त्यांना मदत केली. इथं त्यांचं कोणी नाही आहे. ते इथं आल्यानंतर कागदही पत्री काढायला किंवा कुठलं ऑफिस नसतं माहिती असताना त्यांना मी मदत केली त्यांना. त्याच्यामुळं माझ्या वडिलांचे आणि त्यांचे खूप जास्त संबंध होते.